श्री स्वामी समर्थ. प्रत्येक अमावस्याला करायची उपाय आज बघूया. सर्वप्रथम आंघोळीच्या पाण्यात हळद आणि काळे तीळ टाकून अमावस्येला आंघोळ करावी. त्यामध्ये थोडंसं गंगाजल पण टाकावं. आणि त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे सूर्याला अर सूर्याला अर्घ देणं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सदा.
सूर्याला अर्घ जरूर द्यावा. त्यामध्ये थोडंसं काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ द्यावे.
ओम सूर्यदेवाय नमः.
प्रत्येक अमावस्याला करायचं आणि हे डेली लाईफमध्ये पण सूर्याला अर्घ द्यायला पाहिजे.
आदित्याय नमः. भास्कराय नमः. ओम सूर्याय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सदा.
त्यामुळे आपला सूर्यग्रह मजबूत होतो आणि पितृ पण तृप्त होतात.
ओम सूर्यदेवाय नमः. आदित्याय नमः. भास्कराय नमः. ओम ग्रीणे सूर्याय नमः.
त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे फरशी पुसताना फरशीच्या पुसताना पाण्यामध्ये त्यामध्ये थोडंसं खडे मीठ, थोडंसं गोमूत्र, हळद आणि थोडंसं लिंबू पिळून टाकायचा आणि त्या पाण्याने आप त्या पाण्याने आपली घरातली सगळी फरशी छान स्वच्छ पुसून घ्यायची. त्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. या हे प्रत्येक शनिवारी, मंगळवारी, अमावस्या, पौर्णिमेला या प्रकारे हे सगळं साहित्य टाकून घरातली फरशी पुसावी. आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. त्यानंतर पाचवा उपाय म्हणजे घरातील मुख्यद्वाराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन जरूर करावं आणि महालक्ष्मीचे पाऊल काढावे. त्यानंतरचा सहावा उपाय म्हणजे आपल्या घरातील दारावर, मुख्य दारावर हळदीने स्वस्तिक काढायचं. त्यामुळे आपल्या त्यामुळे आपल्या घरी महालक्ष्मी स्थिर स्वरूपात राहते आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्यामुळे महालक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आणि हा उपाय प्रत्येक अमावस्या पौर्णिमा पौर्णिमेला जरूर करावा. त्यानंतरचा उपाय म्हणजे प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला गाईला आपली घरातील पहिली पोळी त्यामध्ये थोडंसं गूळ आणि चणा डाळ टाकून नैवेद्य दाखवावा. त्यामुळे सगळे देवी देवता तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. गाईमध्ये तेहतीस कोटी देव राहते, म्हणून गाईला प्र प्र प्रत्येकदा पहिली पोळी द्यावी. त्यानंतरचा उपाय म्हणजे आपल्या घरातील सगळ्या देवी देवतांना पंचामृतेने अभिषेक करून त्यांची पंचोपचार पूजा करावी. देवांची अशी आपण पंचोपचार पूजा करते, पण अमावस्या, पौर्णिमा कोणताही सण असलं तर देवांची आपण षोडशोपचार पूजा करायला हवी. सगळ्या पंचामृतांनी सगळ्या देवी देवतांना छान अभिषेक करून घेऊया आणि त्यांना स्वच्छ कपड्याने पुसून आपल्या आपल्या जागावर विराजमान करून अष्टगंध, हळद, कुंकू, फूल, दीपधूप वाहून त्यांची पूजा करूया. त्यानंतरचा अमावस्येला करायचा अतिशय महत्त्वाचा उपाय म्हणजे मुंग्यांना पीठ टाकणे. हे पंजेरी बनवलेलं आहे मी आणि नारळाच्या गोलामध्ये ते पीठ भरून मी पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी जाते आणि तिथे एक गड्डा करून हे मुंग्यांसाठी मी पुर तिथे त्या गड्ड्यामध्ये पुरून देते. म्हणजे मुंग्यांना पुढची अमावस्या येऊपर्यंत त्यांना त्या त्यांच्या खाण्याची व्यवस्था होते. यामुळे आपले पितृ तृप्त होतात आणि आपण यातून कर्जमुक्त पण होतो. हा अतिशय महत्त्वाचा उपाय आहे, मी प्रत्येक अमावस्याला करते. त्यानंतरचा उपाय म्हणजे दही भात आणि त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ तीळ टाकून या याने मी आपल्या घराची दृष्ट काढते आणि आपल्या मुलांची पण दृष्ट काढते. त्यानंतरचा उपाय म्हणजे थोडंसं कच्चं दूध, त्यामध्ये पाणी, थोडंसं साखर आणि काळे तीळ हे पाणी पाणी घ्यायचं आणि प्रत्येक अमावस्याला पिंपळाच्या झाडीला झाडाला हे पाणी घालायचं. त्यानंतरचा उपाय म्हणजे अकरावा उपाय म्हणजे कच्चं दूध घ्यायचं आणि थोडंसं आणि एक गडवा भरून शुद्ध जल घेऊन गंगाजल टाकून त्यामध्ये तीळ टाकून हे पाणी आणि दूध महादेवाच्या पिंडावर प्रत्येक अमावस्याला वाहायचं. त्यानंतरचा उपाय म्हणजे आपल्या घ देवघरातील मंगल कलशाला पाणी बदलायचं आणि त्याची चांगली व्यवस्थित पूजा करून घ्यायची. मंगल कलश आपल्या कुलदेवीचं प्रतीक आहे, म्हणून मंगल कलशाला पाणी बदलून घ्यायचं प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला. त्यानंतरचा उपाय म्हणजे प्रत्येक अमावस्येला घरामध्ये खीर बनलीच पाहिजे, त्यामुळे आपल्याकडे लक्ष्मी स्थायी स्वरूपात राहते. आणि खीरमध्ये खडीसाखर टाकूनच खीर बनवायची. तुम्ही तांदळाची बनवा किंवा शेवची बनवा, साबुदाण्याची बनवा, पण त्यामध्ये खडीसाखर आणि केशर टाकून खीर बनवा आणि देवाला नैवेद्य दाखवा. त्यानंतरचा उपाय म्हणजे घरामध्ये थोडंसं
आपके सहारे आपके आपके पिताजी भूत पिशाच निकट नहीं आवे। महावीर जब धनुष नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा।
धूप करून त्यामध्ये काळे तीळ, पिवळी मोहरी आणि गुगल गुगल राळ आणि त्यानंतर कापूर हे टाकून मी धुनी बनवते आणि पूर्ण घरामध्ये फिरवते, देवी देवतांना दाखवते.
संकट ते हनुमान छुड़ावे, लंका विजय बजरंगबली। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सो अमित जीवन फल पावे। चारों युग प्रताप तुम्हारा, है सिद्ध जगत उजागर।
ही आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहते. गुगल अतिशय महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे.
साधु संत के तुम रखवाले, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असवर दीन जानकी माता।
त्यामध्ये थोडंसं तूप पण टाकायचं, त्यामुळे अतिशय सुगंध येतो घरामध्ये.
राम मिलाए प्रभु पासा, सदा हो रघुपति के दासा।
हे तुम्ही जरूर करा.
तुम्हारी भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे।
यामुळे आपल्या घरातील वातावरण अग अगदी एकदम स्वच्छ, निरखून काचेसारखं आपल्या घरात एकदम स्वच्छ होते.
अंत काल रघुपति पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाते। और देवता चित्त न मानई, के सर्व सुख करई। संकट कटै मिटै सब पीरा। जो सुमिरै हनुमत बलबीरा, जो जो संत कृपा करो गुरुदेव।
म्हणून हे धूप तुम्ही जरूर करा. त्यानंतरचा उपाय म्हणजे आप हा हा धूप पूर्ण घरामध्ये फिरवून हा धूपाची दाणी घराच्या बाहेर ठेवायची आणि यामुळे हे धूप देताना घरामध्ये सगळ्या खि दारं खिडकी खोलून द्यायचे.
जो शत पाठ कर कोई छूटै बंदी जो यह पढ़े हनुमान चालीसा, होवे सिद्धि साखी। तुलसीदास तुलसीदास।
त्यानंतरचा उपाय म्हणजे महालक्ष्मीसाठी आपण जे नैवेद्य खीर बनवली आहे त्या नैवेद्याची खीरचा आपण देवीला आता नैवेद्य अर्पण करूया आणि देवीची छान आता आपण पूजा करून घेऊया. महालक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे, म्हणून खीर तुम्ही आवर्जून बनवा. प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला खीर बनवा जा, मी नेहमी बनवते. त्यानंतर आपल्या देवी देवतांची संध्याकाळी पूजा करताना कुं श्रीयंत्रावर कुंकुमार्चन आवर्जून करायचं.
ओम श्री उषी कमले कमलालय प्रसिद्ध श्रीं श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे.
ओम श्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
या उपायाने आपल्या घरी महालक्ष्मी स्थायी स्वरूपात राहते. प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार या दिवशी कुंकुमार्चन झालंच पाहिजे.
ओम श्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर देवीच्या टाकावर करा.
ओम श्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
त्यानंतरचा अतिशय महत्त्वाचा उपाय म्हणजे धनकुंचनची सेवा.
ओम श्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
धनकुंचनची सेवा पण आपण करत जा.
ओम श्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
धनकुंचनच्या सेवेसाठी लागणारे साहित्य पूजेच्या दुकानात अगदी सोप कमी दरामध्ये मिळून जातात.
ओम श्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
ते सगळं सामान घेऊन कुं धनकुंचनची सेवा करत जा.
महालक्ष्मी देव्यै नमः.
धनकुंचनची सेवामुळे महालक्ष्मी आपल्याकडे स्थायी स्वरूपात राहते.
श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
धनकुंचनमध्ये जे लागतात सगळं सामान मी एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे.
श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
ते सगळं साहित्य घेऊन धनकुंचनची सेवा करायची.
श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
अगदी पाच मिनिटात ही सेवा होते.
श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
महालक्ष्मीचा बीजमंत्र म्हणून ही सेवा करायची.
श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
धनकुंचनची सेवा केल्याने महालक्ष्मी माता प्रसन्न होते.
श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
धनकुंचनची सेवा झाल्यानंतर आपण नैवेद्य नी धूप दीप सगळं दाखवून आपल्या सगळ्या देवी देवतांची आपण छान आता आरती करून घेऊया.
श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
आरती आपण गणपतीची, महालक्ष्मीची, विष्णू भगवानची, स्वामी समर्थांची, कुलदेवीची आणि कर्पुराची आरती जरूर म्हणावी.
श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
त्यामुळे
श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
देवी देवता अतिशय प्रसन्न होतात आणि आरती म्हटलं तर आतुरतेने देवांना विनंती केलेली म्हणजे आरती.
श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
आरती जरूर करावी.
श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
त्यानंतर आपण आरती झाल्यानंतर लवंग आणि कापूर जाळायचा आणि त्यामध्ये दोन तमालपत्र पण जाळायचे. यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते आणि महालक्ष्मीला याचा सुगंध अतिशय आवडतो. म्हणून आवर्जून आपला भीमसेनी कापूर असतो त्यामध्ये थोडीशी दोन लवंग टाकायच्या आणि दोन तमालपत्र घ्यायचे आणि ते जाळून टाकायचं. त्याचा धूर महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हे तुम्ही जरूर आवर्जून करा. त्यानंतर आपल्या देवी देवतांना छान ओवाळून घ्या आणि सगळ्यांना धूपदीप दाखवून नमस्कार करून घ्या.
साष्टांग वंदीन चरण डोळ्यांनी पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजिन भावे ओवाळीन मने नामा.
हे उपाय मी प्रत्येक अमावस्येला करते आहे.
तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या तृणं तमेव तमेव सर्वं मम देव देव.
हे असे एकूण पंधरा उपाय आहे. तुम्हाला याच्यातून कमीत कमी पाच उपाय तरी करा तुम्ही. अगदी साधे सोपे आहे, पण यांनी आपल्या आयुष्यात अतिशय चांगला परिवर्तन होतो आणि आपल्याला एकदम चांगलं समाधान पण मिळते की आपण हे सगळं काही करतो म्हणून.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा.
आणि आपल्या घरामध्ये देवी देवतांचा आशीर्वाद नेहमी आपल्यासोबत राहतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा. Thank you, धन्यवाद.